सुटला सुटला या मैदानातला सेमी फायनल दोन सुटला आणि दोनचा रणसंग्राम चालू आला.
पोरा आहे.
कोण होणार दुसऱ्या सेमी फायनलला पात्र?
ए.
परंतु अतिशय सुंदर, ज्याला या ठिकाणी आता शब्दच नाही असा बैल पळतोय.
पोरं कशाला पुढं उभे केले ते कोणास ठाऊक.
अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
अरे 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 ड्रायव्हर बघा, ड्रायव्हर बघा, ए ड्रायव्हर बघा, बबलू चाचा गावलाय.
व्हिडिओ शूटिंगची मदत घ्या पंच खालीपासून आणि एक चाई निकालावर ज्यांचं ऑब्जेक्शन आहे तेही क्लिअर करा. ओ या मागे, या मागे, या मागे सर्व या.
ए, चला तोंडावले, चला मागे, चला तोंडावले. डोळ्यानं बघितलं तरी परत या ठिकाणी केस शूटिंग मध्ये या ठिकाणी बघावं लागतंय. इतक्या उशीर डोळ्याने काय बघितलं मग? बबलू चाचा लागलंय का बघा पुढे जरा पिकात एक.